आणि बातमीपत्राला सुरुवात करूया एका वेगळ्या बातमीनं. परदेशामध्ये सहलीला गेलेल्या उद्धवना नवा धक्का बसलाय. किशोर दराडे शिंदेंसोबत गेलेत. नाशिक शिक्षकसाठी दराडेंनी उमेदवारी मागितली शिंदे यांच्याकडे. किशोर दराडे शिवसेनेकडून लढण्यासाठी इच्छुक असल्याची सूत्रांची माहिती आहे. किशोर दराडे नाशिक शिक्षक मतदारसंघातून लढण्यासाठी इच्छुक आहेत. मागच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये किशोर दराडे शिवसेनेकडून उमेदवारी करत नाशिक शिक्षक मतदारसंघातून त्यांनी विजय मिळवला होता. Okay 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 Kishor Darade हे शिवसेनेतून उमेदवारी मागतायत. परदेशात गेलेल्या ठाकरेंना हा एक नवा धक्का मानला जातोय. शिक्षक मतदारसंघासाठी किशोर दराडे यांनी उमेदवारी मागितली आहे. Eknath शिंदेकडे त्यांचं बोलणं झाल्याची देखील चर्चा समोर येते. शिवसेनेतून किशोर दराडे यांना उमेदवारी हवी आहे. एकीकडे Uddhav Thackeray परदेशात असताना ही एक मोठी घडामोड पाहायला मिळते. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत आता आहेत. किरण, एक मोठी बातमी आपल्या समोर येते आणि ती म्हणजे किशोर दराडेंना शिक्षक मतदारसंघातून उमेदवारी हवी आहे. खरं तर उद्धव यांच्यासाठी हा धक्का मानला जातोय, काय सांगता येईल?
आणखीन एक आमदार जे आहे ते Uddhav Thackeray सोडून जाण्याच्या तयारीमध्ये आहेत. खरं तर ही एक अत्यंत महत्त्वाची बातमी मानली जाते आणि त्याच पद्धतीने Uddhav Thackeray एक मोठा धक्का सुद्धा मानला जातोय. आपल्याला माहिती आहे की नाशिक शिक्षण या विभागाचे खरं तर आता निवडणुका लागलेल्या आहेत आणि मागच्या टर्ममध्ये आहेत किशोर दराडे जे ते शिवसेनेकडनं निवडून आलेले होते, पण आता मात्र ते Eknath Shinde गटामध्ये जाऊन आणि त्यांच्याकडनं जे आहे ते एकूणच जे उमेदवारी घेतील अशा पद्धतीचं माहिती आता जे उमेदवारी सुद्धा मागितलेली आहे, एक अशा पद्धतीचं माहिती कळत आहे आणि त्यामुळेच Uddhav Thackeray आणखीन एक हा एक मोठा धक्का मानला जातोय. नाशिक शिक्षण विभागाच्या मतदारसंघातून त्यांना मुख्यमंत्र्यांकडनं तिकीट पाहिजे, अर्थातच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतून त्यांना तिकीट हवी आहे आणि त्या पक्षातून ते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत अशाही पद्धतीचं माहिती कळते आणि नाशिकची ही जागा भाजपने शिवसेनेला सोडण्याची तयारी सुद्धा दर्शवलेली आहे. त्यामुळे आणखीन एक आमदार जे आहेत ते Uddhav Thackeray गटातून Eknath Shinde गटामध्ये जाऊन नाशिकची जे उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करतायत. त्यामुळे त्यांना Eknath शिंदेच्या शिवसेनेमधून जे ते तिकीट मिळेल का हे बघणं आता महत्वाचं असणार आहे.
नक्कीच, धन्यवाद किरण आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.